व्हिडिओ घ्यायला जाऊ.
काय मागण्या होत्या आणि आज आपण जिल्हाधिकारी कोणत्या प्रश्नाबाबत निवेदन दिलेले आहे?
सर, आम्ही धानोरा रुई येथील सर्व शेतकरी या हदगाव तालुक्यातील असून हदगाव तालुक्यांमध्ये तहसील कार्यालयासमोर आम्ही सर्वांनी दोन हजार बावीस खरीप पीक विम्यासंदर्भात विमा कंपनीच्या विरोधात उपोषण केलेले होते. पाच दिवसाचं उपोषण केल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हा सर्व शेतकऱ्यांना नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर बैठकीसाठी बोलवलं होतं. त्या ठिकाणी जिल्हा कृषी अधिकारी पण होते, जिल्हा सॉरी विमा कंपनीचे प्रतिनिधी पण होते आणि जिल्हाधिकारी साहेब पण होते आणि आम्ही उपोषण करते पण होतो त्या ठिकाणी होतो. असं त्या उपोषण त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की साहेब म्हणले की तीनशे चौतीस लोकांना ज्या पद्धतीनं निकषाप्रमाणे आम्ही विमा दिलेला आहे दोन हजार तेवीसचा तिसरा टप्पा, त्याच निकषाप्रमाणे आम्ही उर्वरित शेतकऱ्यांना पण देणार आहोत. आम्ही सर्वांचे एकच साहेबांना विनंती होती, साहेब जसं तुम्ही त्यांना लेखी दिलेलं आहे आणि त्यांच्या खात्यात पैसे टाकलेत तसं आम्हाला लेखी द्या. जिल्हाधिकारी साहेबांनी साठ दिवसाचा अवधी आमच्याकडून मागून घेतलाय. मला दोन महिन्याचा वेळ द्या म्हणले. दोन महिन्यानंतर किंवा साठ दिवसानंतर आम्ही हदगाव तालुक्यातील उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये आम्ही जसं त्यांना तीनशे चौतीस लोकांना ज्या पद्धतीने विमा टाकला त्याच पद्धतीनं टाकू असं आम्हाला आश्वासन लेखी दिलेलं होतं. पण आजपर्यंत आज पंच्याहत्तर दिवस झाले, लेखी आश्वासन संपून पंधरा दिवस उलटले तरी अद्याप आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यात कुठलाही विमा जमा झालेला नाही. तर जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला सव्वीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत मला आणखीन वेळ द्या म्हणले. सव्वीस तारखेनंतर अधिवेशन संपल्यानंतर आम्ही हा प्रश्न तुमचा मार्गी लावू आणि उर्वरित सर्व शेतकऱ्यांना आम्ही विमा देऊ असं त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आपल्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
सर, आमच्या जर मागण्या साहेबांनी मान्य नाही केल्या तर आम्ही आणखीन आक्रमक होऊन, सर्व शेतकरी आक्रमक होऊन जलसमाधी आंदोलन घ्यायचा आमचा सर्वांचा निर्धार झालेला आहे. आम्ही सव्वीस तारखेची वाट बघणार आहोत, नाही तर नवीन वर्षांमध्ये जानेवारी महिन्यांमध्ये आम्ही दोन हजार बावीस खरीप विम्याच्या संदर्भात जलसमाधीचे आंदोलन घेणार असे आम्ही निवेदन देऊन सर्वांनी आम्ही ठाम के निश्चय केलेला आहे.